वातावरण पहा. याचे बघा वातावरण कसं झालेलं आहे. आळ वातावरण झालेलं आहे, ढगाळ झालेलं आहे. एकदम वातावरण शांत आहे. पाहायचं आहे आपण, ढगाळ वातावरण झालेलं आहे. या ठिकाणचा पूर्ण परिसर पाहायचा आहे, कसं काय आहे ते. पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे. बाळूमामांचं दर्शन घ्यायचंय. या ठिकाणी आतलं दर्शन घ्या. आपण बाळूमामा मंदिर बेलमाचे या ठिकाणी बघा निसर्गरम्य वातावरण पाहिलेलं आहे. या ठिकाणी पहा, शांत असं वातावरण आहे. या ठिकाणचं दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. रविवारचं दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. आलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. मालिंगरायाच्या नावाने चांग भले. मरगुबाईच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. सकाळच्या वेळेचं हे बघा वातावरण पाहायचंय. जय बाळूमामा, जय बाळूमामा. सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आभाळ आलेलं आहे. या जय बाळूमामा.